किती मस्त आहे ना रे इथं.
मग
पाणी बघ ना किती भारी आहे.
जायचं का स्विमिंग करायला?
हा काय स्विमिंग पूल आहे का? स्विमिंग करायला जायचं का? तूच करत असशील आहे का नाही?
काय बरे बोलती बरं तू, असं वाटतं तुझ्याकडे बघतच राव.
मग बघ ना, का दुसरीला बघणार आहेस?
नाही, तुलाच बघतोय ना.
हम्म. मलाच बघायचं, समजलं ना?
तू होणारी बायको आहे माझी आता.
हा, मी तुझी होणारी बायको आहे.
हा, थोडी सायको आहे पण ठीक आहे.
हा का?
<laughs>
हा चालतंय, जमतंय. हाय तर हायच ऐकू मी, त्यात काय एवढं.
हम्म. बरं मी काय म्हणतो, अं, लग्न कधी करणार तू माझ्यासोबत?
हम्म. कधी पण तू जेव्हा बोलशील तेव्हा करेन मी.
नक्की?
हा.
अं, धोका नाही देणार ना?
नाही रे, मी तुला कसं काय धोका देईन? तुला माहिती ना मी तुझ्यावर किती प्रेम करते. माझं ना तुझ्यावर खूप म्हणजे जीवापाड असं प्रेम आहे, तुला खोटं नाही बोलत मी.
हा,
आणि सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त ह्या जगात जर मी कुणाला जीव लावत असेल ना तर तो व्यक्ती फक्त तूच आहे.
बघ बर का, मी सोडून कोणत्या मुलाचा विचार पण नाही करायचा.
कधीच नाही रे, तुझ्याशिवाय ना माझ्या डोक्यात ना कोणत्याच मुलाचा विचार येत नाही. तुला माहिती का, पोरं असे समोरून जरी गेले ना तर मी अशी खाली मानून अं, टाकून चालते.
हा, मग तसंच चालायचं खाली बघून.
हा.
तुला सांगतो, काल आहे ना मामा आलता घरी बरं का माझा, आणि सोयरी कसं बोलत होते घरच्याला, म्हणजे माझ्यासोबत लग्न करायला.
हा. मग
मामाची पोरगी तयार आहे, पण
ऐ, तू करायचं नाही बरं का लग्न, कारण मी तुझ्यासाठी कोणत्या पोराकडे बघितलं नाही आजपर्यंत आणि तुला कधी मी फसवलेलं पण नाही. मला तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे आणि तू जर मला धोका दिला तर मग मग माझ्यासारखी वाईट मुलगीच नाही.
येडी का तू काही? मी स्थळ मोडलं ते, मी म्हणलो मला लग्न नाही करायचं, माझं एका मुलीवर प्रेम आहे, डायरेक्ट सांगितलं मी घरी.
हा ना. हम्म, बरं झालं सांगितलं.
हा.
आता घरी पण माहितीच असेल ना मग आपलं.
मग सांगितलं मी घरी.
हा, बरं झालं, आता माझं टेन्शनच नाही मग मला.
हम्म. हा ना,
आपण लवकरच लग्न करू बरं का.
जमल.
हा.
आणि हे बघ, काही टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास राहायचं. हा, तुला काही कमी पडलं मला सांग ना.
हम्म, जम.
हम्म?
बरं ऐकणार आहे, खूप दिवस झालं मला ना साडीच नाहीये.
हम्म.
मला ना बाहेर जायचंय रे कुठं तरी फिरायला, तर मला ना साडी पाहिजे, तू घेऊन दे.
देतो ना, देतो मी साडी घेऊ, नको टेन्शन घेऊ.
हा. कितीची देणार?
देऊ पाचशे रुपयाची.
पाचशे रुपये?
हा मग
एडायस का ती? मला तीन हजाराची साडी पाहिजे.
तीन अ, ती एवढी महागडी?
हा. हा. हा.
बरं ठीक आहे, माझ्याकडे आहेत हजार रुपये, पण अजून दोन हजार रुपये घेतो आणि तुला साडी घेतो. हा?
हा. आणि ऐकणार आहे, माझ्याकडं ना लय तुटका फुटका फोन आहे अरे, त्यात ना बिलकुल फोन फोटो चांगली येत नाही, मला लय राग येतोय त्याचा.
धर धर.
तुझा आयफोन दे मला.
<laughs> बोलायच्या आधीच दिला तू.
मग तुझ्या मनातलं मला कळतं लगेच काय चाललंय तुझ्या मनात ते.
तुला माहितीये का, मला ना तुझा हा फोन लय आवडतो. तू जेव्हा पण येतो ना तेव्हा मी नुसते असे फोटोच काढत असते. मला वाटतंय सगळ्यात जास्त फोटो माझेच असून तुझ्या फोन मध्ये.
आ- आता हाय फोन तुझा.
Thank you. <laughs> भारी, आपण फोटो काढू ये बरं.
हा.
<laughs>
मस्त आहे मस्त आहे.
अरे तू काय करतो साम्या इकडं?
अरे मी काय अं, काय
तू काय करतो इकडं?
मी सहज आलो होतो.
हा
ही-
अग काय झालं तोंडला पोहायला?
हा तू
क- हा हीच आहे ना माझी होणारी बायको.
तू सांगितलं नाही मला.
अरे म्हणजे लग्न झाल्यावर सांगणारच होतो तुला मी.
म्हणजे तू पण
तू पण म्हणजे अ, काय बोलतोय तू? म्हणजे लग्न करायचंय आम्हाला.
लग्न करायचंय आम्हाला.
हा काय?
काय
हा होणारा नवरा आहे माझा.
हा तू तू कोण आहे माझी?
मग मी कोण आहे तिला विचार ना.
काय ग
म्हणजे
काय?
हा मला पण त्याला पण दोघांना पण.
नाही नाही, हा पण माझा होणारा नवरा आहे.
अगं काय बोलती तू?
मग मी तेच विचारतोय नेमकं कोणासोबत, यासोबत का माझ्यासोबत?
म्हणजे तुम्हाला बोलली ना लग्न करणार आहे?
मला मला बी तेच बोलली ती.
तुला पण?
हा चायला पण चुका आपलीच आहे ना रे, आपण सांगायला पाहिजे एकमेकाला.
अरे पण मी तुला खूप दिवस आधी बोलले, ह्याला मी आता बोलले लग्नाचं.
ही मला काय म्हणायची माहिती का, तू कोणाला सांगू नको.
हा मला तेच बोलायची, कोणाला सांगू नको म्हणून मी नाही सांगितलं.
तुला पण तेच बोलायची. मग माझा तसाच विषय झाला.
अरे तू जर सांगितलं असतं ना मी याच्या नादी लागलोच नसतो ना.
मग तू मला सांगितलं असतं तर मी काल म्हणलो असतो हिला लग्न कर म्हणून.
नाही नाही, पण मला तुझ्यासोबत पण लग्न करायचंय.
म्हणजे तुझ्या सोबत पण म्हणजे?
यासोबत बी करायचं, माझ्यासोबत बी करायचं.
हा
अरे समय एका म्यानामध्ये दोन तलवारी कस काय राहू शकत्यात?
एक काम कर, राहू शकता राहू शकता आयडिया ना आपण.
कस काय? अरे पण माझं लय प्रेम आहे त्या तिच्यावर.
मग तुझं तिचं प्रेम आहे, तिचं तुझ्यावरती, माझं पण तिच्यावरती आहे आणि तिचं पण माझ्यावरती आहे.
हा
अरे सम्या पण मला आवडली ती.
मग ठीक आहे ना, मग मी कुठे काय म्हणतो. मला आवडली, तिला दोघं पण आवडलं आपण.
हा
मग आता कसं?
हे बाय एक काम कर, तू जर तिच्याशी लग्न केलं तर तिला माझ्याशी करता येणार नाही, बरोबर ना?
हा
माझ्याशी केलं तुझ्याशी करता येणार नाही.
हा
अरे पण लग्न करायचंय.
लग्न करू ना आपण दोघंही करू, मला काय अडचण नाही.
दोघं?
दोघं?
ऐ एक माणूस दोन दोन बायका करतो का नाही, मग आपण दोघं मिळून एक बाईक करू शकतो ना.
हा हा जम जमल ना? हा जमल.
एक काम कर, आपण घर जावं जाऊ त्यांच्या घरी.
ए,
या बाय दोन बायका असले ते नवऱ्याच्या घरी जात्या, आपण दोन नवरे बायकोच्या घरी जाऊ, काहीच प्रॉब्लेम नाही, सोपं काम आहे उलट.
हा बरोबर. तुला काय प्रॉब्लेम नाही ना? बघा बघ बर का,
हा
तुम्हाला काही चक्कर बिक्कर बसलं की काय?
नाही तू आम्हाला दोघायला प्रेम करू शकते ना, फसू शकते ना आम्हाला दोघायला.
आपण हे बघ एकमेकाला ओळखतो चांगलं. हा
चांगलं आमचं बॉन्डिंग लय भारी आहे.
अरे हे बघ, मला काही लग्न बिग्न नाही करायचंय.
हा हा असं थोडी एकटी स्व- मग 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 तिसरा पाहिला काय?
आहे धोका देते काय तुम्हाला? धोका देते?
तिसरा पाहिला काय? हा
आपण अं, घर जावई हे काय असतंय?
हा
हा
आणि मी दोघांपैकी एकाशीच लग्न करू शकते आणि दोघांशी थोडी करू शकते.
नाही पण आम्ही करू शकतो.
ते नको सांगू आम्हाला,
हा
मला नाही माहिती, तुमच्या
तू फसवलेलं आहे मला.
हा मला फसवलं.
दोघांमध्ये तुम्ही ठरवा कुणाला माझ्यासोबत लग्न करायचं. मी दोघांसोबत नाही करणार.
दोघं बी दोघं बी करणार.
दोघं पण. हा
अरे नाही नाही, मी नाही करणार तुमच्या दोघांशी.
अरे काय म- नाही मा- प्रेम कस काय केलं?
मग आ, मग काय करत नाही का को- प्रेम पोरी?
हा
किती पोरं फिरवतात.
आणि त्या त्या करत असेल, आम्ही नाही सोडणार.
हा आम्ही खरं प्रेम केलंय.
हा हा
अरे पण मी टाइमपास केला ना, तुम्हाला माहिती आहे ना.
हा तेच आम्हाला तेच आम्ही खरं प्रेम केलं ना.
हा हा आम्ही खरं प्रेम केलंय, लग्नच करणार.
हा पण आता मी टाइमपास केलाय, कळालं ना तुम्हाला?
हा हा नाही नाही
मग सोडून जा ना मला.
एवढं सोपं वाटलं का तुला सोडायला
वा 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 वा.
आपण माझ्या घरापर्यंत कशाला जायचंय तुम्हाला?
लग्न?
अरे मग बोलणी करायला आम्ही आमच्या आई बापाला नंतर सांगू.
मग हा हुंडा बिंडा किती देणार विचारू ना.
हा हा
दहा लाख म्हणले तर पाच पाच लाख
अरे पण तुम
पाच पाच वाट
घेऊ.
हा
पाच पाच लाख जमल.
पाच पाच वाटून घे.
म्हणजे तुम्हाला घर जावई व्हायचंय, हुंडा पाहिजे, सगळं पाहिजे, हाय का नाही?
हा हम्म अशी बी तू एकुलती एकच आहे ना, तू एकुलती एकच आहे ना, एकुलती एकच आहे ना, एकटीच आहे ना तू आई बापाला.
आणि तू पण पाहिजे. हा हा
हा पण अं,
झाला प्रश्न मिटला.
हे बघ आम्हाला सांगू नको ते, लग्न करावं लागेल दोघा सोबत.
हा
अरे पण तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला या पोरीने धोका दिलाय, तर मग तुम्ही सोडून जा ना.
नाही आम्ही कुठे म्हणलो? अरे मला उलटा आनंद झाला, माझ्या मित्रासोबत तुझं प्रेम आहे,
अरे तो अरे तू काय करतोय?
चल घरी घेऊन जाऊ.
मला आनंद झाला.
अरे अरे काय करतोय?
चल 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 घरी घेऊन घरी घेऊन जाऊ.
मला घरी नको नेऊ. अरे अरे
तुझं घर बी माहिती आहे आम्हाला. चला.
चल चल चल.
अरे थांब ना. अरे अरे
शुभ मंगल सावधान सावधान.
अरे सोड.
काय होतं?
होय, मी जे मागण्या दाखवले दीड लाख रुपये पोराला पेमेंट आहे
हा हा.
अरे वा.
आणि सत्तर बिघे द्राक्षाचा बाग आहे.
अरे बापरे, समजलं मोठा पाहिलं बरं का यानं पुरीला.
हम्म. आणि ट्रॅक्टर बिक्टर आहे, चार गडी.
अरे वा.
हा
बरं कुठून चालून आलं हे?
काय
त्याला
तुम्ही शोधायला गेलता काय?
अ, तुम्ही काय म्हणलं दाजी, पुरला थळपा पर चांगलंच पा.
हा प समान पाय तो बाचेला समान पाय. हा
बरं मी असं ऋषीच आहे पाहिन ना, बाशी करता का बाशीचं केलं तर काशी घडती.
हा
मी ना मी स्वतः दोन चार लाख रुपये उंटा पोरला मापदर देणार आहे.
हो.
हा का?
हा
बापरे. चला.
नाही, त्याला बाची एकच आहे ना वाणकिनीची.
या पाहुण्यानं सांगितलं ते थळ.
ये नाही का असं?
हा त्यांच्या समाजातले पोरा असं देखणा स्वभाव नाही.
बरं आहे, चांगलं आहे ना. हा.
अरे अरे अरे
हे मला आपली बाय तुझी बाची काय ये ठीक आहे.
नाही नाही
आणि अ,
हा नुसतं चित्तार आहे.
पोराच्या नका सारखी पोर नाही.
हा हा.
आ, बाशी माई पण नवर दवले देखणा स्वभाव माणसं टोटल माळकरी घराणा.
पण एवढं कर बस सांभाळून घेतील ना आम्हाला?
हा
आपली सोनी नाही का एकदम अशी राणीसारखी राहते घरात मग.
का रे, सांभाळून घेतील का आम्हाला?
हा टोटल घराणा माळकरी.
आम्हाला सांभाळून घेतील का?
मी त्या दिवशी हा पाहुणा मी गेलो, हारी पाठ झाले शिव जेवण खाऊन सगळं घरदार बसल टाळ्या वाजायला शिस्त.
हा नाही बरोबर, तेच चांगलं. अरे वा,
काय म्हणतो?
आणि
धार्मिक लोक, धार्मिक.
त्या पोराचा बाप आहे ना
धार्मिक हो.
हा.
पंचवीस वर्ष म्हणून एकटा सरपंच आहे त्या गावात, त्या विरोधात कुणी उभं राहत नाही.
अरे वा, मोठी पार्टी
म्हणजे याचा अर्थ असा की घरातली लोक सगळी खूप
लय जवळ
गावात जरा जरा.
चांगली आहेत, आहे ना?
हो
सप्ते बिप्ते सगळ्या पंक्ती त्यांच्या घरातला राहते त्याला.
हा ना.
हा घरला टोल्याचं
नाही नाही, आपल्याला असंच सामान पाहिजे.
बरं त्यांची जमीन वगैरे काय?
अच्छा बागाचे म्हणजे द्राक्षाचा बाग आहे.
सत्तर बिघे दाराकीचा भागच आहे. आणि ते जांबाचे ते ऊस किती ते माहितीच नाही.
पाय टिपेलच नाही त्यांनी.
बरं मी काय बोलते, अ, गाडी बिडी तर चार पाच असतीलच.
हा
ते काय आला काय तिथे.
गाड्या
अहो म्हणजे पोरगी जरा गाडीत बसून.
दोनच वर्ष गाडी वापरते ती, साईडला लावून देते.
बस लगेच.
अहो दीड दीड बिघा वावर भरलं तरी का गाडी.
<laughs> मग जगामध्ये लय असे लय
सोनीने माझ्या नशीब काढलं बघा.
नशीब का नशीब हो.
नशीब काढलं देवा.
या काय आम्हाला जर बायस का लग्न जर जमलं आपलं तर नवर जाऊ हेलिकॉप्टरच उतरा तुमच्या दारात.
हा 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 का?
हा
मग तर लय भारी काम होईल.
ते मला म्हणा बन हेलिकॉप्टरमधून फुलं टाकायची हेलिकॉप्टरमधून
का गावाला बघल.
हा ना, आपण खालून पाहायचं ना असं.
नवर नवर जावायला.
वरून पाहायचं हो, खालून कुठे?
अरे खालून वर पाहायचं.
हा
त्यांना म्हणलं आमचा खर्च आम्ही करतो, तुमचं तुमचं काय पावणे तीन लाख रुपयाच्या गोडात पाहिजे त्यांनी मिरवायला.
हा बरोबर यो बाबू. बरं मग मी काय ते आहे एक कर ना, येताना पाहुणे घेऊन या आता आपल्या घरी पोर पाहायला.
नाही नाही पोर पाहिला ना फुटो पसंत करते
हो.
नाही रे, असं नाही.
आपली लायकी तशी नाही.
जाऊ दे नसू दे.
तेवढं मोठं माणसं आहे ना
मा मोडका तोडका घर आहे बाबा, मा घरी येऊन तांबर पाणी पितील, कबर चहा पितील
हा.
बाई आठ दिवस राहते
असं.
हा
काय
चालवलं?
काय रे, काय झालं
बस इथं बस
पोरीला पोरीला.
पुरीला?
बस.
काय रे, काय झालं पुरीला?
हा
चक्कर आले का?
काय रे,
चक्कर आले बाचे
बस बस.
काय झालं?
चक्कर आले.
ते कुठून आणली धरून?
कस काय वाटतं आता?
काय झालं नाही होणार आहे.
पडली होती कुठं?
वाटलं का?
कुठं पडली होती का?
सोनी, बाळा तू ठीक आहेस ना?
कुठं पडली होती का?
नाही नाही,
मग
मग याने कस काय धरून आणलं?
पडली होती, पडली प्रेमात पडली होती.
पकडून
हा
जोडी कशी काय वाटते?
जोडी
काय?
हा जोडी कशी काय वाटते?
आमची जोडी कस काय? आमची जोडी
तुमची दोघांची?
हा हा
ए तुम्ही काय बोल राहील महापुरीची?
अच्छा
<laughs> हा
हा म्हणजे आमच्या जगात पुरीची काय बोल राहील आता?
काय बोल राहिले म्हणजे?
अरे पण तुम्हाला इथे यायची काय गरज आहे? जा ना
अय
हा, मग इथं नाही मग कुठे जाणार?
तुमच्या तुमच्या घरी.
सोनी काय झालं?
अय मी काय होतो
हा
जोडी कशी काय म्हणजे?
वाळा जा तोंड धुवून यावा
तोंड देऊन या तुम्ही दोघे.
हा
हवा ओळख
तुम्ही धुतले का तोंड?
ए मुसता
ओळखू ना.
काळी तोंड, काळी तोंड धुवून या.
तोंडाच्या.
आमचे तर बिना धुवेल तुमच्या पेक्षा वाट राहिले.
हा
बरं ते जाऊ द्या, तोंडाचं जाऊ द्या, हिचं बघा काय म्हणणं आहे.
हा
हा
काय म्हणणं म्हणजे?
सांग रे.
सांग.
तुम्ही घरी जा पहिला, जा बरं. मी
मग घराचे
नाही नाही तुम्ही
माझ्या घरी. नाही
नाही आता आमच्याच
ओ ओ
नाही उठा.
घरी आला,
ओ ओ
नाही नाही, तुमच्या घरी?
बरं झालं काय
आमच्याच घर झाला ते.
आमचंच आहे आता.
तुमचं कसं काय घर आहे?
ते?
माझं घर आहे, माझ्या हक्काचं घर आहे, मी राहते इथं. तुम्ही कसं राहते?
बरं मला एक सांगा, लग्न झाले हो, त्याच्यासोबत बायको गेली, ते घर कोणाच राहत? बायकोच.
बायकोच.
मग आता आम्ही कुठं आलो आता?
आम्ही कुठे येणार इथं? इथं राहायला येणार आहे ना.
हा
मग तुम्ही तिचे नवरे आहे का?
हो राईट.
हो
नवरे.
नवरे?
रे बाप
वा वा वा
अहो काय बोलता तुम्ही?
मामा मामा
हा
वा मानलं तुम्हाला. वा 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 वा.
मामा आमच्या मनातलं ओळखलं तुम्ही.
नवरे?
मग
अरे नवरे म्हणजे काय बोलायचं काय?
हा ते पार काय
अरे
निवांत बसा.
बस तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा मामी.
हा ती काय मशीन आहे की काय नवरे बोलायला? तुम्हाला काय डोकं फिरलं की काय?
काय काय प्रिय सोने काय काय वाटते?
अहो हा माझा बॉयफ्रेंड आहे आणि हा पण माझा बॉयफ्रेंड.
हा
बर मग
कोण?
होणारे नवरे.
दोन.
अय
अगं तुझं काय डोकं
ते काय?
हो मारू नका, मारू नका, आमच्या बायकोला मारू नका.
फिरलं का? डोकं फिरलं का? हा
ए नवरदेव होणारा
हा तुमची बायको?
हा
हा
चेटी आहे का आतून तुला?
बघायचे का?
बघ आता.
हा चेटी आहे
हा कोण कोण
बघायचे बघायचे.
नवरदेव व्हायला चाललाय.
कोण माझी पण पाहिजे का?
ऐ ऐ ऐ काय पण टाकू का?
पॅन्ट वर घेतोय.
हा
ए दरबारला तोय पण
अरे कसली नाही.
अरे या असे नवरदेव का पुरीला?
अरे कसलं नाव आहे.
म्हणजे आम्ही आमच्या घरा आलो का जगमारे आलो का?
हे बघा आमचं प्रेम आहे.
हा
लग्न हे म्हणले लग्न करायला तयार आहे.
मी बी तयार आहे.
हा माझा मित्र हा आला तिथं, ही त्याच्यासोबत पण प्रेम करती,
हा प्रेम करते.
हे बघा माझ्या पोरी,
म्हणजे हा पण तयार आहे लग्न करायला.
हा
माझ्या पोरीला एवढे चांगले संस्कार आहेत ना की असं काही
म्हणजे एक पोरगे दोन नवर देऊ का?
हा हा आम्हाला काय अडचण नाही.
म्हणजे एक एक फ्री काय?
हा?
हा
हा, तसं समजा,
ये पुढे.
तसं समजा.
तसं समजा.
अरे पण मला करायचंच नाही ना बाबा
यायला काय बघ
हा
अय गप्प आहे.
लग्न.
ए प्रेम केलंय खरं प्रेम, लग्न करावंच लागल.
हा मग
तुम्ही आता
अगं मम्मी, ऐक ना ग.
काय बोलतो रे माझ्या पोरीवर?
ओ पप्पा ऐका, मी क- मी फक्त प्रेम केलं बरं का, मी आता खरं खरं सांगते, पण अं, दोघांशी केलं, दोघं होते,
हा बर हा हा.
दोघांशी केलं.
बर हा.
अंशी
पण मी फक्त टाइमपास केलता हो, लग्नासाठी नव्हती का.
हा फक्त गोळावल्या त्यांना,
आपण आम्ही खरं केलं ना,
हा हा.
फक्त गोळावल्या ना. अरे नाला लात घालू तो.
आम्ही खरं केलं ना. कस काय
ए
हा म्हणजे
घालशाल, कस काय लात घालशाल?
लापस काय, लग्न करणार आहे आम्ही सोबत.
हा कस काय लात घालशाल?
कसं काय
हा मग मग
हा
म्हणजे बाई पोर नाही म्हणजे तुम्ही लग्न करा.
हा कस काय नाही म्हणती
म्हणजे धोका दिला तिला
अरे यार पण तुम्ही जगाची वेळेस कसं काय करू राहिले?
मग जगाची वेळेत कस काय?
हा वेगळंच कसं काय करू राहिले?
दोन मिनिट या बा.
माणसं करते.
म्हणजे एक पोर दोन नवरे कसे काय?
ती प्रेम करते ना, ती प्रेम करते ना.
ओय ओय निघा इथून, निघा इथून,
काय येडा
निघा इथून. कस काय निघा?
निघा इथून.
पा तिच्या मामाला संबंध पाहिलाय.
माझी पोरगी, माझी पोरगी म्हणजे नाही, माझी
हो तुम्ही सासूबाईला आवरा बा.
नाही नाही ऐकलं नाही तुम्ही निघायचा का?
पोरगी म्हणजे तुम्हाला काय बेवारस वाटत तुम्हाला?
हा
का
निघा इथून, निघा इथून.
काय म्हणता?
काय म्हणता?
म्हणजे तुम्ही का पुरीला पुरीला जम देता काय?
झाडू घ्या आता, झाडू.
जाड
एक एक माणूस दोन बायका करतो की नाही?
पाव काठी आण.
मग
माणूस करतो म्हणून बायका नाही का दोन नवरे?
बाईनं पण केली पाहिजे.
काय लागत का बरे?
नाही, हे घ्या, हे घ्या.
तुला दाढी करायला पैसे आहे का?
म्हणजे तुम्ही येते का गावाला?
हा
हा
दाढी करायला पैसे आहे?
हा
चांगला बायको कराय.
द्या ना पैसे, दाढी करून देतो, द्या
जा का जुल्या?
हा
पैसे.
काय तुम्हाला इथून निघायचं की नाही?
हो ते झाडू तिकडे करा पहिले
हा हे
काय जाऊ का
बोला, तोंडाने बोला ना, तोंडाने बोला.
बघा, माझी पोरगी आहे ना बेवारस नाही. तुम्ही दोघं तुझ्या मागे लागले ते मला भिकाऱ्यासारखे.
तिला आई बाप आहे अजून जिवंत.
अगं मम्मी, फक्त मी टाइमपास केला तर हात धुवून माझ्या मागच लागले दोघं. हा घरापर्यंत आले, मला काय म्हणतात तुझ्या घरचे घर जावे होणार, त्यांच्या घरी नाही न्यायचं.
आम्ही घर जाऊ ते तर विसरलंच होत.
घर जावय, घर जावय.
हा घर जावं राहणार आहे आम्ही.
काय रे काय रे
गब्बस.
हा
माय बी ठरली मला महापुराला कोण करत करायचं?
हा काय करायचं ते?
नाही नाही तुम्हाला विचारून प्रेम केलं की आमच्या हो?
हे बघा, तुम्हाला लग्न लावून देता येतं की नाही
काय पकड
हा
तर पळून घेऊन जाऊ
त्यांना जरा दाखवतो.
हा
लावर पुऱ्यात लाव,
दोघं पण.
हो लाव म्हणजे
लावर पुऱ्यात पुरीला हात लावर तू, तो पुरीला हात लाव.
हत्ती ना इतके दिवस हातच लावित होतो, फक्त
हा हा मग
लांब हो, लांब हो, लांब हो.
फक्त हातच लाविलच.
अ मारायचं नाही,
शिरप्या गोळ तयार राहू दे.
चल बाहेर निघ.
लेख
हात
मारायचं नाही, मारायचं नाही.
पुरीचा मामा आहे तो.
हा
हा
असू द्या मामा, असू द्या.
मी तिला थळ आणलंय चांगलं.
हा हा
तुले का तो का मार खातो?
आता आम्ही हालत नसतो.
नाही नाही प्रेम आहे आमचं. हा
अय अय हा काय
नसतो आम्ही, आम्ही हलवू तुम्हाला इथून.
नाही हालत तरी हलणार नाही.
अय हा काय ये अँड्रीचे नाही का उतरून घेतो नक्की तो
का
ए, तुम्ही दोघं ऐका बरं, मला काय तुमच्यासोबत लग्न नाही करायचं.
करतो.
माझ्या पप्पांनी जे स्टाईल बघितलं.
अय उचल उचल.
लग्न, हा लग्न करावं लागल.
हा?
आम्हाला फसवलं का मग?
म्हणजे आतापर्यंत सत्तर हजार रुपये खर्च झाला याच्यावर, सत्तर हजार.
हा माझा दीड लाख रुपये
हजार
हा
चार वर्षापासून.
काय केलं का? काय केलं सतरा हजार द्यायचं?
काय केलं?
शॉपिंग
काय तुला काय करायचं होतं?
मग
शॉपिंग शॉपिंग केली.
तुला काय करायचं?
तुला काय काही पडलं का माका?
हा
अय हे टॉप मी
पैसे नव्हते का दादा? का
हा
घेऊन द्यायले
तो आपला का पैसे नव्हते का?
हे चप्पल चप्पल.
टॉप. हा लेगी तू घ्यायले ना, माझा टॉप काढून घेईल मी.
हा
काय तुमचा तुमचा काय डोकं बिकं फिरलं की काय?
हा मग खर्च खर्च हा
माझ्या पोरीचं टॉप बीप
मी नाही घेत काही काढून, जाऊ दे.
हा
होय का बदलून फेकू दे
काढायला लागलं. हा
हा
तोंडा यायच्या.
अगं काय अशा नालायक लोकांना ते हा
अ पुरी घरात जा तू, घर लाव
नाही नाही नाही
हा
मानावर उरू नको.
नाही नाही धर, धर, धर.
तुम्ही घाबरता.
याला तर
धर, धर, धर. सोडू नको, सोडू नको.
ए, माझ्या पोरीचं पाय, माझ्या
यायच्या नालायक जा.
नाही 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 घरात नाही
अरे उठ
पोरीचं पाय.
जाऊ दे, घरात नाही जाऊ दे.
उठ उठ उठ
सोड सोड.
नको.
उठ लवकर उठ.
पोट
परत नाही जाऊ द्या, चला.
तुला तोंडात
रे
अरे हे तर पोरीचे छळ करायला लागला.
घालू का?
आम्ही सोडणार नाही, फसवलं आम्हाला.
काय आलं म्हणजे म्हणजे तुम्ही मा घरी येऊ ना महापुरेल दमदाटी नाही काय?
हा? नाही दमदाटी नाही,
हा लाज
म्हणजे
लग्न लावून द्या, लग्न लावून द्या.
नाही वाटत का तुम्हाला? हा
लग्न लावून द्या लग्न.
आम्ही घर जाऊ राहत.
तिकडे लावा कोणा सगळा.
हा, मग आम्ही एवढं हलणार नाही आता.
अरे इथं काय तुम्ही प्रचाराला बसल्यात
हलणार नाही.
लग्न लावल्याशिवाय हलणार नाही आम्ही.
काय?
खाली बस.
जा तिथं. नाही.
हा
ए!
ए मुसत्या तोंडाच्या काय बाय पुरीचं तगडं पाकल बरं का.
मारलं बरं का, मारलं बरं का. हा हा
घरात या, घरात जाऊया, घरात जाऊया.
हा पुरीचं तगडं पाकावशाल. हा
हो
बर, दरवाजा तोड, तोड दरवाजा, तोड दरवाजा.
हा, तोडा तोडा.
हो उघडा.
उघडा उघडा.
आता महिन्याभर दरवाजा उघडायचा नाही.
हा
घे बाहेर लावून घे, कुलूप लावून घ्या.
हा गेला गे
अरे
हा
गेला. हा बोल.
हे बघा तुम्हाला सांगतो, लग्न लावून द्या शिस्तीत. हा
येडा झाला तू, जा
जा.
येडा झाला.
यार कसं काय झालं?
येडा झाला तू.
नाही नाही नाही, तुमची पोरगी आमच्या दोघांसोबत प्रेम करते, मग लग्न लावायला काय अडचण आहे?
तुम्ही असं कोण?
ओय दाजी, आपल्या आपल्या गप्पा चालते, त्याला बघू
हा आपल्या आपल्या गाव
अय, आम्ही आम्ही
आज दोन्हीचे काय येडे काय?
बस.
इथंच बसणार आहे.
हा?
बाहेर या, बाहेर
बाहेर या, बाहेर या पटकन,
दार उघडू नका रे, दार उघडू नका, सुवार मध्ये कुस्ती करा.
शिरपत तू काय
बाहेर या,
बाहेर या, बाहेर या, बाहेर या पटकन.
कर उद्या ते
तुम्ही गप बाबा बोलले जाईल.
हम्म बाहेर या, बोलू बोलू
बाहेर या,
हे बघ, हा
पटकन बाहेर या, बाहेर या, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
बाहेर या. संपलं नाही अजून ना? अजून संपलेलं नाहीये,
ओव्हर ऍक्टिंग येते
हा हा बाहेर या.
संपलेलं नाही बोलणं अजून. बाहेर या. आत काय घुसाता?
हात खाली करा.
जर तुम्ही प्रेमानं बोलला तर आम्ही बोलू,
मग माझ्या पोरीचे हाल करायचे नाही शरीराचे, समजलं ना?
नाही करणार आम्ही हाल.
हा
काय महापुरीच्या अंगाला हात लावायचं नाही अजिबात.
म्हणजे आमची तिने हाल केले
अंगला
अरे पण आता मी दिलंय ना तुम्हाला धोका केलाय ना, मी टाइमपास
चला वा इकडं.
नाही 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 नाही
मान्य करते ना. तिकडे दुसऱ्या पोरी शोधा ना, मी एकटीच घावले काय तुम्हाला?
म्हणजे
इकडं इकडं लांबून बोल,
गजपुरी पडल्या गावात वा
नाही म्हणजे नाही फसवायला चांगलं.
लांबून बोल.
गावात का दुसऱ्या पुरी पडले.
अरे पण आता किती पोरी फसवतात तुम्हाला ते.
त्या पोरी फसत असतील.
दे सत्तर हजार रुपये टाक चल.
हा दीड लाख दे,
सत्तर.
हा, मी बोलले होते का माझ्या उदळा म्हणून?
तूच म्हणली होती.
अरे दादा तू काय बोल की
हा मग तुम्ही कशाला द्यायचं मला?
ए
आता काय बोलू, डोकं फोडू का मी?
द्या पैसे, पैसे द्या, द्या पैसे, द्या
हा
काय तुम्ही त्याला
पैसे.
हो, मी त्या पावडे नाही म्हणून सांगतो जाऊन.
नको रे बाबा
हा
त्या पावडे
हा जा जा जा.
नको रे.
नाही नाही
हा
नाही नाही नाही
ए शिरपत
हा
नका सांगू.
ए शिरप्या.
बोल ना मामा गेला, बोला आता, आता
मोडलं.
नाही नाही नाही.
बोला.
आणि हे बघा जेवढे स्थळ येते नाही बघायला सगळे आम्ही मुडणार आहे.
हा भाऊ येणार नाही, मंडप जाळून टाकू.
ए बाबांनो,
हा
हम्म
तुमचं काय म्हणणं बाबांना सांगा.
मंडप जलाएंगे हम.
हा
मंडप जलाएंगे.
हाँ ये मेरी हो नहीं सकती तो किसी की नहीं हो सकती.
मामा या उभा राहा. हा Yes,
I, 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 I. हा
हे काय पिक्चर मध्ये काम करत होते का?
बरे बरे ए ताप
आता करणार आहे आम्ही, दोघं करणार आहे
हिरोईन हिरोईन
ए बरं तुमचं काय मत आहे?
आम्ही. हा
लग्न.
झालं तो भाऊ काय करीत नाही आता, बरोबर?
या बा, या बा, भांडू नका, भांडून काय फायदा नाही.
तो भाऊ काय करीत नाही, बरोबर?
हा
तो भाऊ काय करीत नाही, बरोबर?
हा
हा तो गेला तो म्हणे मी नाही म्हणून सांगतो, बरोबर?
बघा, रडू नका तिकडे तोंड करून रडू नका.
ए बरे तुला पास आहे की दोघा बा
नाही.
दोन मिनिट, दोन मिनिट. पास नाहीये, प्रेम केलं, खर्च केला, सगळं केलं, ते काय केलं मग?
हा. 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 बर.
पास नाही तर
पास करावंच लागेल.
अहो पण मी
मी नापास झालो दोन
मग?
अहो
वर्ष तिच्यामुळं.
हा
ऐका, मी काय बोलते, अहो देवाच्या हातून पण चुका होतात. आपण आपण तर मला राक्षस आहात?
नाही, देव देव नाही आम्ही, देव नाही.
हा
हा दानव,
हा राक्षस आम्ही.
राक्षस समजा तुमची
तुम्ही दानव आहात का?
हा दानव आहे, दानव.
पोरगी राक्षसीने.
अरे
अरे बाबा पण मी माफी मागतो रे तुमच्या पुढे. अरे बाबा हात जोडते रे.
नाही नाही मी मी माफी मागतो.
हा
मग तुला काय काय जावं होता का?
लग्न कर माझं.
हा घर जा घर जा.
दोघं बघा घर जाऊ
हा
हा
जेव्हा जे काम सांगेल ते काम ऐकावं लागेल.
हा
विषय
अहो, दोघं दोघं घर
हा
हा
जावई.
राहू दे राहू दे
मामा तयार आहे, मामा तयार.
हा हे बघ.
राहू दे आता काय करते, राहू दे राहू दे.
अहो एकुलते पोरीचे हाल होती.
हा तो किराणा आणून देत जाईल तर मी बाकीची शॉपिंग करून आणून देतो.
हा हा चालेल चालेल.
हा टेन्शन नाही.
आपण पोरीला नाही करायचं आपल्या.
अरे जाऊ दे आता कुठं वाद करते,
हा
अहो बाबा माझे
ते मारून टाकतील पुरीला.
वा वा मी वाटण्या होतो, वाटण्या
हा
हा
कशाच्या?
पुरीला मारून टाकतील ते.
म्हणजे कामाच्या.
खर्चाचे वाट नाही, बाकी काही नाही, आपण एका राहू.
हा
तो दिवसा राहत नाही, ते सोबत मी संध्याकाळी म्हणजे संध्याकाळचे काम मी करीत जाईन, स्वयंपाक भांडे.
हा चालेल, काय हरकत नाही. हा हा
तू सकाळचे काही जाय फरशी टॉयलेट धुई कुठं बाथरूम असं.
हा हा असं म्हणजे तुला काम बी करायची गरज नाही. बस बसून बोल या.
बस बस.
आता आता जमलं, आता काही हरकत नाही या.
बरं ते मंगल कार्यालय बुक करून टाक.
एवढं वाद केल्यापेक्षा आहे ना मला काय
हा बस,
हा बरोबर.
पुरी पण मला लवकर सांगायचं ना, तो मामा काय बनेल मला आता काय?
बस बस बस.
अहो पण तुम्ही तिचे एवढे हाल केले, कशावरून विश्वास ठेवायचा
बघ
इथून पुढे नाही करणार.
की तुम्ही माझ्या पोरीला सुखात ठेवाल?
दोन वर्षात किती हाल केले सर तुम्ही?
आता लय सुखात ठेवू,
हा
अजिबात नाही,
आता लय सुखात.
नाही ना?
हो
ते ना हाल केलेत आमचे.
आम्ही
हा का बर.
मग
फुलासारखी तिला सांभाळली आणि तुम्ही तिच्या चिंद्रा चिंद्रा
अरे अरे काय पळ
अरे आम्ही कळी सारखी सांभाळू.
मामी आता बोलून काही फायदा नाहीये.
हा
एक तर आजची वस्ती आपली आली रात्रीचे गेलेच घेऊ तुला, मग काय करायचं?
आम्ही दिवसा बी नेऊ शकतो.
नाही नाही आम्ही आता सुद्धा देणार होतो,
काय बोलताय?
हा
चला पाहिजे ना
नाही नाही नाही,
ठरलं होतं आमचं.
हा
माझ्या पोरीला कुठे नेऊ नका.
त्याच्या घर जावे करू घेऊ.
पण ऐका, प्रॉब्लेम काय येऊ राहिला, याची यांना जर घरी नेली तर माझी अडचण होईल आणि मी जर नेले तर त्याची अडचण होईल.
हा
मग त्याच्यापेक्षा आम्ही दोघं इथंच राहतो, प्रॉब्लेम सॉल्व, टेन्शनच
हा
बरं मी काय बोलते,
नाही.
बरं आहे बा.
काम करतो तुमच्या मुला म्हणजे बापासारखं जीव लावतो तुम्हाला,
हा
हा
हा जे म्हणाल ते करू
आणि तुम्ही ना आम्हाला मुलासारखं जीव लावा.
हा
बस.
बरं मी काय बोलते, आम्ही आता जेवण बनवतो, तुम्ही
हा
कोण?
होऊन दे गप्पा.
अगं नाही, ह्यांनी आता वाटून वाटून घेतलं काम.
अरे ये स्वयंपाक करतील ना आता.
ते साहेब आपलं करू लागलं
मग
हल बघ
येतो का तुला?
नाही बा, मला नाही.
मग तुम्ही काय
आता घर जावई झालं ना, स्वतःच्याच हाताने स्वतःचीच जिरवली तुम्ही. आता करा आता काम.
चला करा स्वयंपाक करा.
तू झाडू मार, फरशी पुस
चल चल ये, चल आपण जेवण करूया.
हा
उद्यापासून
आणि तू
हा
येतो ना,
स्वयंपाक कर.
हा
तू
उद्यापासून नाही, आता
उद्या उद्या उद्या
तू
उद्यापासून येतो ना,
नाही ना आता.
तू अभ्यास कर, तू अभ्यास कर,
उद्यापासून येतो ना, उद्यापासून
हम्म.
तू अभ्यास कर.
येतो,
हा चला चल ग.
हा चाल रे स्वयंपाकाला
कुठं? नाही आम्हाला येत नाही ना,
उद्यापासून येतो, उद्यापासून.
कंपनात लाता घालू तुमचं पाहू का जाड आण.
येत नाही आम्हाला स्वयंपाक.
हा मग आई तर रताळ खात्या का?
साहेब नाही ना, ती बोले कुठं होती? प्रेम करायचे हा हा मध्ये रताळू.
आई तर रताळ खात्या यायला तर
दे दे
हा आम्ही बाजून खाऊ, आम्ही बाजून खाऊ, बाजून.
चल प्यार काय फ्रीज मधून सगळ्याच गोष्टी
काम येत नाही आम्हाला.
हा
अहो चला, पोरीचं डोकं पोरीचं डोकं दुखू लागलंय.
हा अरे चला बाई ते स्वयंपाक. हा
अ, अ, नाही नाही नाही
दाबून घेतो चल.
हाय
डोकं दुखून राहिलं ना
नाही, नको नको, आ, ते- ती जरा आराम करते. अ, तुम्ही बसा, जेवण झालं का बोलवते मी. चला चला.
वा
ए अरे गोष्ट थोड्याची. अरे त्याला स्वयंपाक करू जरा.
नाही नाही उद्या बसून उद्या
अ, नाही उद्या करते सर.
उद्यापासून आज आम्ही खाऊ ऐकतो.
हा उद्यापासून करा. चला चला घरी. हा बसा, मी बोलवते. हा
कुठे चपाती मी लाटितो रे.
आलं का? अरे देवा, काय बोलायचं यंदा.